प्रत्येक निवडणुकीत वेगवेगळे प्रयोग करणारे नेते म्हणून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची ओळख आहे. कधी ते रिपब्लिक ऐक्याचे हाक देतात तर कधी सोशल इंजिनिअरिंगचा फंडा वापरून पाहतात. कधी दलित, मुस्लिम, वंचित घटकांना एकत्र करण्याची खेळी करून पाहतात. आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांनी ओबीसी कार्ड हाती घेतले. आतापर्यंतचे सर्वच प्रयोग फसलेल्या प्रकाश आंबेडकर यांची आगामी विधानसभेत नेमके काय डावपेच आहेत, जाणून घेऊयात Mission Politics मध्ये. नमस्कार, मी धनश्री देशमुख. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू, आंबेडकरी चळवळीचे नेते, दलितांचे नेते अशीच त्यांची ओळख आहे. उजव्या विचारसरणीला म्हणजेच भाजपला कायम विरोध करत व त्यांना सत्तेपासून रोखण्यासाठी वेगवेगळे प्रयोग प्रकाशराव उर्फ बाळासाहेब करत असतात. 2019च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी MIM ला हाताशी धरून वंचित बहुजन आघाडीच्या बॅनर खाली दलित मुस्लिम ऐक्याची मोठ बांधली होती. मात्र ऐक्याचा प्रकाश आंबेडकरांना कमी आणि MIM ला जास्त फायदा झाला. त्यांचा एक खासदार निवडून आला. प्रकाश आंबेडकरांच्या पक्षाचा मात्र एकही खासदार निवडून आला नाही. फक्त वंचितच्या 8 ते 9 उमेदवारांनी 1.5 ते 3 लाखापर्यंत मतं घेतल्याने काँग्रेस राष्ट्रवादीच्या खासदाराची पडझड झाली. म्हणजेच वंचित आघाडीचा अप्रत्यक्ष फायदा भाजपलाच झाला. त्यामुळे वंचित आघाडीवर भाजपची बी टीम असल्याचेही आरोप झाले. नंतर 2019च्या विधानसभेला वंचितनं MIMशी युती तोडली. त्यामुळे वंचितचा एकही आमदार निवडून येऊ शकला नाही. या उलट MIMचे 2 आमदार विजयी झाले होते. 2024च्या लोकसभा निवडणुकीत प्रकाश आंबेडकरांनी सुरुवातीला महाविकास आघाडीशी जुळवून घेण्यासाठी 2 पावलं पुढे टाकली होती, पण जागा वाटपात अतिशयोक्ती मागण्या केल्यानं त्यांचं आघाडीशी जमलं नव्हतं. त्यामुळे बारामती, कोल्हापूर अशा निवडक मतदारसंघात वंचितनं महाविकास आघाडीला पाठिंबा दिला, तर इतरत्र मात्र स्वबळावरती निवडणूक लढवली. मात्र 2019 प्रमाणे त्यांचा उमेदवाराला यावेळी फारसं मतदान मिळालं नाही. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांचा जनाधार कमी होत असल्याचा निष्कर्ष राजकीय विश्लेषकांकडून काढला जात आहे. आता 2 महिन्यांनी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी प्रकाश आंबेडकरांनी ओबीसी कार्ड हाती घेतले. राज्यात मराठा व ओबीसी आरक्षणावरून वातावरण तापले. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळवण्यासाठी वेळोवेळी आंदोलन केलं, मात्र सरकारकडून प्रतिसाद मिळत नसल्यानं त्यांनी आता थेट विधानसभा निवडणुकीत उमेदवार उतरवण्याची घोषणा केली आहे. जरांगेच्या सरसकट आरक्षणाच्या मागणीला ओबीसी संघटनांकडून तीव्र विरोध होत आहे. या परिस्थितीत जरांगेच्या भूमिकेला विरोध करत प्रकाश आंबेडकर यांनी ओबीसी आंदोलक प्रा. लक्ष्मण हाके यांच्या भूमिकेला पाठिंबा दिला. इतकंच नव्हे तर वंचित बहुजन आघाडीतर्फे ओबीसी आरक्षण बचाव यात्राही महाराष्ट्रात सुरू केली.
या रॅलीमधून प्रकाश आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी विधानसभेच्या 225 जागा लढवणार असल्याची घोषणा केली आहे. एकीकडे महायुती व महाविकास आघाडी मराठा व ओबीसी मतांवर लक्ष ठेवून असताना आता वंचित आघाडीनेही ओबीसी मतांवर दावा केल्यानं आगामी निवडणुकीत वंचित, दलित व ओबीसी एकत्र येण्याचा एक वेगळा प्रयोग होऊ शकतो. प्रकाश आंबेडकर यांचा नुकताच छत्रपती संभाजीनगर शहरात भव्य मेळावा झाला. त्यात त्यांनी वंचित आघाडीतर्फे किमान 100 ओबीसी आमदार निवडून आणण्याचा मनोदय व्यक्त केला होता. आंबेडकरांच्या या घोषणेमुळे सत्ताधारी महायुतीसह विरोधी आघाडीतही अस्वस्थता निर्माण झाली. गेल्या 10 वर्षांपासून राज्यातील ओबीसी समाज मोठ्या संख्येनं भाजपाच्या पाठीशी आहे. मात्र आता या पक्षात ओबीसी नेत्यांची संख्या इतकी झाली आहे की सर्वांनाच उमेदवारी देणं भाजपला शक्य नाहीये. त्यामुळे ज्या ओबीसी नेत्यांना भाजपकडून संधी मिळणार नाही त्यांच्यावरती वंचित आघाडीचा डोळा आहे. या नेत्यांनी वंचितची उमेदवारी घेतली तर महायुतीच्या मतांमध्ये फाटाफूट होण्याची शक्यता आहे. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेणाऱ्या महायुती सरकारवर ओबीसी समाजही नाराज आहे. सरकार आमच्या आरक्षणाचा वाटेकरी वाढवत आहे असा त्यांचा आरोप आहे. प्रकाश आंबेडकरांच्या माध्यमातून अशा नाराज ओबीसींना एक नवं व्यासपीठ उपलब्ध झालं आहे. राष्ट्रवादीचे नेते, समता परिषदेचे संस्थापक मंत्री छगन भुजबळ हे ओबीसींचे मोठे नेते मानले जातात. सरकारमध्ये असूनही ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या मराठा आरक्षणाच्या निर्णयावरती नाराज आहेत. सरकारमध्ये आपली मुस्कटदाबी होत आहे, ओबीसींच्या आवाजाला सरकार थारा देत नाही अशी खंत ते वारंवार बोलून दाखवतात. म्हणून विधानसभेत भुजबळही वेगळा निर्णय घेण्याची शक्यता वर्तवली जात होती. त्यामुळे नाराज ओबीसी समाज त्यांच्या भूमिकेकडे लक्ष ठेवून होता. मात्र आता भुजबळांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या यात्रेत सक्रिय सहभाग नोंदवल्याने ते पक्ष सोडणार नाहीत याची खात्री ओबीसी संघटकांना पटली आहे. त्यामुळे भुजबळांना मानणारा ओबीसी घटकही काही प्रमाणात का होईना किंवा उमेदवारीसाठी का होईना प्रकाश आंबेडकरांसोबत जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महायुती महाविकास आघाडीत विधानसभेला अटीतटीची लढत होण्याची शक्यता वारंवार वर्तवली जात असताना आता मनोज जरांगे पाटील व वंचित आघाडी यांचे अनुक्रमे मराठा व ओबीसी उमेदवार स्वतंत्रपणे जर मैदानात उतरले तर लोकसभेप्रमाणेही विधानसभेची निवडणूकही पक्षीय राजकारणापेक्षा जातीय राजकारणाकडे झुकण्याची जास्त शक्यता आहे. लोकसभेला मनोज जरांगे पाटील यांच्या सरकारविरोधी भूमिकेचा महाविकास आघाडीला फायदा झाला. मात्र तेव्हा जरांगेंनी स्वतंत्र उमेदवार उभे केले नव्हते. आता विधानसभेला त्यांनी उमेदवार उभे केले तर युतीला फायदा होईल की आघाडीला हे गूढ कायमच आहे. तसंच प्रकाश आंबेडकरांच्या ओबीसी उमेदवारांचा महाविकास आघाडीला फायदा होईल की युतीला हेही सांगणं सध्या तरी अवघड आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.